दिवाळीच्या फराळात सर्वांचा सर्वात जास्त आवडता पदार्थ जर कुठला असेल तर तो आहे बेसनचे लाडू. दिवाळी म्हटलं की बेसनचे लाडू आले आणि बेसनचे लाडू म्हटलं की दिवाळी आलीच. खरं तर तुमच्या आमच्यातील कित्येक जण दिवाळीची आतुरतेने वाट पाहत असतात ते फक्त या गोड गोड बेसनच्या लाडूसाठीच. एरवी वर्षभर लाडवांचा कितीही आस्वाद घेतला तरी त्याला दिवाळीत बनल्या जाणाऱ्या बेसनच्या लाडूची सर काही येत नाही. चला मग आपणही आस्वाद घेऊया बेसनच्या लाडूचा. बेसनचा लाडू बनवण्यासाठी आपल्याला लागेल दोन कप बेसन, एक कप रवा, अडीच कप पिठी साखर, दोन चमचे वेलची पूड, पन्नास ग्राम डिंक, आवडीप्रमाणे मनुके, आवडीप्रमाणे काजू, दीड कप साजूक तूप आणि पाव कपापेक्षाही कमी दूध. सर्वप्रथम जाड बुडाच्या पसरट पॅन किंवा कढईत आपण घेतलेल्या प्रमाणातील अर्ध तूप घाला. वरून यात बेसन घाला. मग यात रवा घाला. आता मंद आचेवर हे बेसन भाजत राहा. बेसन भाजताना हळूहळू तूपही सोडा आणि बेसन असंच भाजत राहा.
लक्षात ठेवा की बेसनच्या लाडूसाठी बेसन भाजताना ते सतत हलवत राहिलं पाहिजे. बेसनाच्या लाडूसाठी लागणारं बेसन हे कधीही घरी बनवलेलं असावं, अर्थात चण्याची डाळ भाजून त्याची भरड वाटलेलं बेसन असावं. आता साधारणतः दहा मिनिटांनी भाजत असलेल्या बेसनाचा खमंग सुवास सुटेल आणि या बेसनाचा रंगही बदलेल. बेसन कधीही मंद आचेवरच भाजावं, नाहीतर ते करपण्याची शक्यता असते. कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं म्हणजे तब्बल एक तास तरी बेसन मंद आचेवर भाजून घ्या. आता जेव्हा बेसन तूप सोडायला सुरुवात करेल तेव्हा समजा की बेसन भाजलंय. आता लगेच गॅस बंद करा. यानंतर फोडणी पात्रात दोन चमचे साजूक तूप तापवा आणि तापलेल्या तुपात डिंक फुलवून घ्या. डिंकामुळे लाडवांना एक वेगळी चव लागते आणि खुसखुशीतपणा येतो. आता फुलवलेले डिंक खलबत्त्यात कुटून घ्या. यानंतर एका परातीत भाजलेलं बेसन काढून घ्या. मग यात पिठी साखर घाला. वरून मनुके आणि काजू घाला. सर्वात शेवटी वेलची पूड घाला. आता हे मिश्रण छान एकजीव करायला सुरुवात करा. वरून यात डिंकाचा चुरा घाला. यानंतर बेसनावर दुधाचा हबका मारा. आता हे मिश्रण छान एकजीव करा. पिठी साखर चाळून घेतली तर गुठळ्या होत नाहीत, त्यामुळे पिठी साखर शक्यतो चाळूनच घ्या आणि हलक्या हाताने कणिक मळल्याप्रमाणे हे मिश्रण एकजीव करा.
पाच मिनिटात हे मिश्रण छान जमून येईल. आता सुरुवात करा लाडू वळायला. अशा प्रकारे बेसनचे लाडू वळून घ्या. तयार झाले पारंपरिक पद्धतीचे बेसनचे लाडू.